रेकॉर्डिंग. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता स्क्रीन व्यवस्थितरित्या दिसत असेल आणि Yes, तर मग आपण आता सुरुवात करणार आहोत.
Yes. Yes.
या ठिकाणी आपल्याला पूर्ण जो काही भाग आहे जो आपण शिक शिकलेलो आहोत सबट्रॅक्शन, त्या ठिकाणी आपल्याला समजलं पाहिजे की नेमकं सबट्रॅक्शन म्हणजे काय आहे. सबट्रॅक्शन तुम्हाला माहिती आहे, जनरली कमी करणे आपण त्याला म्हणत असतो आणि कमी करत असताना नेमकं कशा पद्धतीनं कमी करायचं हे आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. तर काल कालपर्यंत आपण काय केलं की आपण अंकांचे उदाहरणं पाहिले. आज आपण थोडक्यात मराठीमधील काही एम सी क्यूज म्हणजे परीक्षेला येणारे जे प्रश्न असतात, शाब्दिक उदाहरणं, तर ते पाहूयात. मराठी वजाबाकी वरील दहा एम सी क्यूज म्हणजे शाब्दिक एम सी क्यूज आपण त्याला म्हणत असतो, हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मग आपण आता सुरुवात करूयात. या ठिकाणी पेनचा कलर आपण चांगला घेऊयात म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. चला तर मग सुरुवात करूयात आता या ठिकाणी. क्वेश्चन वन, राहुलकडे एटी फाय म्हणजे पंच्याऐंशी पेन्सिली आहेत. पंच्याऐंशी लिहून घ्यायचं. ओके, त्याने सत्तावीस पेन्सिली मित्रांना दिल्या म्हणजे त्याच्यातल्या कमी झाल्या. मग पंच्याऐंशीच्या खाली बरोबर सत्तावीस लिहायचं. तुमच्या लेवलला असेच प्रश्न येणार आहेत, याच्यापेक्षा अवघड येणार नाही. आता त्याच्याकडे किती पेन्सिली उरल्या? मग आता आपल्याला करायचे आहे सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. वजाबाकी करत असताना वरचा अंक पहा आणि खालचा अंक पहा. वरचा अंक जर छोटा असेल तर आपल्याला बाजूच्या अंकाकडून बॉरो घ्यावा लागेल म्हणजे उसना घ्यावा लागतो. परंतु जर समजा वरचा अंक मोठा असेल तर मात्र सरळ सरळ वजाबाकी होत असते. तर मग या ठिकाणी पहिला क्वेश्चन आपण पाहूयात की इथं फाय आहे आणि हा सेवन आहे, तर पाच मधून सात वजा होणार नाही, तर याला आपल्याला फिफ्टीन धरावं लागेल आणि याच्यातला वन बॉरो घ्यावा लागेल, सेवन येईल इथे आठ मधला. मग आता फिफ्टीन मधून सेवन मायनस होतील, फिफ्टीन मायनस सेवन किती होतील मग एट, आणि मग seven minus two is equal to five. Answer fifty eight. इकडे चेक करायचे फिफ्टी एट आहे का, Option number A is the correct answer.
Fifty-eight.
समजलं का सर्वांना?
Yes.
गुड.
Yes.
आपण आता गुड.
Yes.
आता पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूयात. एका शेतात बघा, एका शेतात चारशे पन्नास म्हणजे फोर हंड्रेड फिफ्टी आंब्याची झाडे आहेत.
Four hundred three.
आंब्याची झाडे आहेत. ओके. त्यातील एकशे पंचवीस झाडे काय केली हो? कापली. आंब्याची झाडं बघा किती होते? साडेचारशे म्हणजे चारशे पन्नास आणि कापले किती?
तीस. चारशे पन्नास.
सव्वाशे.
चार पन्नास.
आपल्याला हे सुद्धा आलं पाहिजे, सव्वाशे कशाला म्हणायचं, पाऊणशे कशाला म्हणायचं, शेकडा कशाला म्हणायचं, दीडशे कितीला म्हणतात, अडीचशे कितीला म्हणतात. चला लगेच एक मिनिटामध्ये सांगून देतो तुम्हाला. चला, कधीतरी जर समजा लक्षात घ्या, कधी जर तुम्हाला कोणी म्हटलं पाऊणशे, तर पाऊणशेला किती अंक असतो? कोणी सांगेल का मला तुमच्यापैकी? सांगा पटकन.
तीनशे
हा, कोणी सांगितलं?
पंच्याहत्तर.
कोणी सांगितलं? नाव सांगा. आवाज ओळखू नाही आला मला. हा, व्हेरी गुड. बघा, दुर्वा घोडकेनं सांगितलेलं आहे पंच्याहत्तर. दुर्वा, आवाज काय होतोय ना, याच्यात आवाज वेगळा येतोय म्हणून मग थोडासा स्पष्ट येतोय आणि थोडासा म्हणजे नकळत जो रेग्युलर आवाज आहे त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा जाणवतो, त्यामुळे ओळखू आलं नाही. तर बघा, पाऊणशे म्हटलं की पंच्याहत्तर असतात, हे कधीही डोक्यात ठेवायचं. आपण आपल्याला कळालं पाहिजे, कारण परीक्षेमध्ये असे सुद्धा प्रश्न येतात. एका शेतात पाऊणशे आंब्याची झाडे आहेत, मग आपल्याला कळालं पाहिजे पाऊणशे किती आहेत. त्यातील मग आता पाऊणशे झाल्यानंतर शेकडा, लक्षात घ्या, शेकडा कशाला म्हणायचं? शेकडा म्हणजे किती असतात? आता कोण सांगतं मला?
One hundred.
किती?
One hundred. One hundred.
वा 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 वा, गुड. वन हंड्रेड असतात, हे लक्षात घ्या. शेकडा म्हणजे शंभर, शेकडा म्हणजे शंभर, डोक्यात Fit ठेवायचं.
One.
हा, आता मग पुढे पुढे आता बघा, शेकडा म्हणजे शंभर. आता मग पुढे काय असतं? त्यानंतर पुढे असतात सव्वाशे. सव्वाशे,
One hundred twenty-five.
Yes, सव्वाशे. येस, आता सव्वाशे म्हणजे किती असतात? One hundred twenty five.
एकशे पंचवीस.
Good.
Twenty. एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस. कोणीतरी आलंय वाटतं, जॉईन करून घेऊ.
एकशे.
चला या ठिकाणी बघा, आता मी सांगतोय काय, व्यवस्थित समजून घ्यायचं की आपण पाहतोय वजाबाकी, वजाबाकीमधून आपला हा थोडा विषय डायव्हर्ट झालेला आहे. कशाला काय म्हणायचं तर, तर याला आपण म्हणत असतो सव्वाशे. सव्वाशे म्हणजे एकशे पंचवीस. आता दीडशे जे असतात तर दीडशे कितीला म्हणतात, कोण सांगतं मला? चला पटकन.
One hundred. One hundred fifty.
Good, one hundred fifty. दीडशे म्हणजे किती असतात? एकशे पन्नास.
One hundred.
Good. आता पावणे दोनशे किती असतील?
One hundred. One hundred. One hundred.
Good, one hundred seventy five. हे झाले पावणे दोनशे. ठीक आहे. मग आता अडीचशे कोणाला म्हणायचं?
Two hundred fifty. Two hundred fifty.
Good. आता ज्याला हे समजलं त्याला मूळ बेसिक आता आपली जी उजळणी आहे पूर्ण ती समजली असं आपण या ठिकाणी ग्राह्य धरलं जातं. आता याचा तुम्ही सर्वांनी वाटलंच तर स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला येत असेल तर, म्हणजे तुम्हाला हे कायमचं पुन्हा लक्षात राहतं हे बघण्यासाठी. ठीक आहे. मी आता या ठिकाणी याला इरेज करतोय आणि इरेज करण्यापूर्वी तुम्ही स्क्रीनशॉट करून घ्या. तर बघा आता आपण मूळ आपल्या गणिताकडे येऊयात. आता मग या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे, आता बघूयात मग की आपण गणित मांडलेलं आहे की गणितामध्ये काय आहे की एका शेतात चारशे पन्नास आंब्याची झाडे आहेत, त्यातील एकशे पंचवीस झाडे कापली, आता किती झाडे उरली? हे चारशे पन्नास आहेत, साडेचारशे म्हणतो आपण त्याला, लिहिले. एकशे पंचवीस म्हणजे सव्वाशे झाडे कापली, तर झिरो मधून
Forty, one hundred thirty five.
Zero मधून फाय मायनस होत नाहीत, याला झिरोला टेन कन्सिडर करावं लागेल आणि याच्यातला वन कमी करावं लागेल, बरोबर का? मग आता ten minus five is equal to five, five four minus two is equal to two, four minus one is equal to three, three hundred twenty five, option number A.
Three.
Good. चला आता पुढे जाऊयात मग. नंबर नेक्स्ट, एका शाळेमध्ये सहाशे बहात्तर म्हणजे सिक्स हंड्रेड सेव्हन्टी टू विद्यार्थी आहेत, त्यातील दोनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी कुठे गेले?
Six hundred two.
पिकनिकला गेले, म्हणजे सहलीला गेले.
Two hundred eight.
बघा पिकनिकला गेले, शाळेत किती विद्यार्थी उरले?
आता मग वजाबाकी, या टू मधून एट मायनस होणार नाहीत. मग आता काय करू, या टूला टूला आपण याला ट्वेल्व कन्सिडर करू, बरोबर?
No. Ten.
आणि मग ट्वेल्व केल्यामुळे याच्यातला एक कमी होईल, हे सिक्स बनतील. मग आता twelve minus eight is equal to four आणि six minus four is equal to two, six minus two is equal to four, four hundred twenty four, option number A.
Four. Four hundred twenty-four. Four hundred twenty-four.
Good. Number next. एका ग्रंथालयात फाय हंड्रेड थर्टी म्हणजे पाचशे तीस पुस्तके होते.
Zero.
एकशे पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी इतर शाखेत पाठवली आहेत. आता किती पुस्तके उरली बघा. कोणीतरी आलेला आहे, जॉईन करून घेऊया.
मधले फाईव्ह काढायचे. टू नाईन्टीन. हा, वन टू थ्री five.
चला मग आता काय करायचं, Zero मधून फाय मायनस होतात का? नाहीत होत. मग झिरोला काय करायचं, याला टेन कन्सिडर करा. मग याला याच्यातला वन कमी करावं लागेल, म्हणजे याच्या इकडे बॉरो घेतला आपण. Ten minus five is equal to five. Two minus eight होतात का?
Five.
नाही. मग टू ला पुन्हा ट्वेल्व करावं लागेल आणि याच्यातला एक कमी करावा लागेल. मग twelve minus eight is equal to four, four minus one is equal to three, three hundred forty five, option number A.
Forty five. Three hundred five.
Good. आता पुढे जाऊया, आता पुढे जाऊयात पुन्हा एकदा.
Three hundred forty five.
एका दुकानात नऊशे पन्नास मिठाया होत्या, भरपूर होत्या. चला त्यातील Four hundred seventy eight म्हणजे चारशे अठ्ठ्याहत्तर विकल्या गेल्या मिठाया.
Nine hundred fifty.
आता किती मिठाया शिल्लक आहेत? मग इथं पुन्हा वजाबाकी आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो करावं लागेल. मग झिरो मधून एट मायनस होत नाहीत, पुन्हा याला टेन करा. मग टेन मधून एट जातात, मग टेन मधून एट करणं, याला टेन केलं म्हणजे याच्यातला पुन्हा एक कमी करावं लागेल. आणि मग ten minus eight is equal to two. आता फोर मधून सेवन मायनस होतात का? नाही. मग फोरला पुन्हा किती करावं लागेल?
No. No.
पुन्हा याला फोर्टीन करावं लागेल आणि याच्यातला परत एक कमी करावं लागेल, हे एट बनतील. मग fourteen minus seven is equal to seven, eight minus four is equal to four, four hundred seventy two.
Seven.
शोधा. गुड. एका शेतकऱ्याने बघा आता किती गहू गहू काढला, सहाशे चाळीस किलो काढला, भरपूर काढला.
त्याने मग किती विकला त्यातला? दोनशे पंच्याहत्तर किलो विकला. सहाशे चाळीस किलो काढला आणि दोनशे पंच्याहत्तर विकला. मग आपल्याला हे गणित अशा पद्धतीनं मांडायचं आणि मग मांडलेलं गणित काय करायचं? वजाबाकी करायची. याला आता टेन करावं लागेल. मग पुन्हा याच्यातला आणखी कमी करावं लागेल वन आणि मग ten minus five is equal to five.
Five, five, five,
Three minus seven नाहीत होत. मग थ्रीला थर्टीन करा आणि याच्यातला पुन्हा वन कमी करा. Thirteen minus seven is equal to six. Five minus two is equal to three.
six,
Three hundred sixty five, option number A.
three, three hundred sixty-five.
Yes. चला, एका बसमध्ये एकशे वीस प्रवासी होते. किती होते? एकशे वीस.
एकशे वीस, one hundred twenty,
त्या पुढील थांब्यावर म्हणजे पुढच्या स्टॉपवरती फॉर्टी एट काय झाले? मायनस झाले, म्हणजे उतरले. बसमध्ये किती प्रवासी उतर राहिले आता? उरले. मग इथं याच्या खाली अंक आहे, इथे अंक आहे, इथे अंक आहे, याच्या खाली काय नाही म्हणजे इथं झिरो मांडा आणि मग यांची सबट्रॅक्शन करा.
seventy two,
झिरो मधून ते एट मायनस होत नाहीत, याला टेन करा. Ten minus eight is equal to two. पण याला टेन केल्यामुळे याच्यातला वन पुन्हा कमी झालेला होता. मग वन मधून फोर मायनस होत नाहीत, मग वनला पुन्हा इलेव्हन कन्सिडर करा आणि यातला पुन्हा एक इकडे देऊन टाका. मग आपण बॉरो करतोय म्हणजे उसना देतोय आणि मग इलेव्हन मधून फोर जातात, इलेव्हन मधून four गेले सेवन आणि हे zero minus zero seventy two कुठे आहे?
seventy two, seventy two, seventy seven, seventy two, zero thousand seven hundred two,
Option number A. Seven hundred two नाही, ते फक्त सेव्हन्टी टू आहे. व्यवस्थित वाचा, अगोदर वाचायला शिका आपण. ज्यांना ज्यांना जमत नाही त्यांनी थोडंसं वाचण्याची प्रॅक्टिस करा.
seventy two,
फिफ्टी six अंक वाचता आले पाहिजेत.
seventy
त्यापैकी बघा, एका विद्यार्थी एका वर्गात छप्पन विद्यार्थी होते मांडलेले आहेत. त्यापैकी एकोणवीस विद्यार्थी अनुपस्थित होते म्हणजे गैरहजर होते, शाळेत आले नव्हते ते. हां, त्यामध्ये मग उपस्थित किती असतील आता? वजाबाकी करायची सेम.
six,
सहा मधून नऊ जात नाहीत, याला परत सोळा धरा आणि याच्यातला वन कमी करा, मग फाय फोर होतील.
nine,
सिक्स्टीन मायनस नाईन, सोळा मधून नऊ गेले तर किती राहतील? सेवन. आणि मग फोर मधून one गेले थ्री.
seven,
आन्सर येईल आपलं thirty seven, option number A.
thirty seven,
Yes.
thirty seven.
एका दुकानात शंभर रुपयांची रोकड होती, चिल्लर होते पैसे म्हणजे सुट्टे पैसे आपण म्हणू. बघा, एक हजार होते. किती होते? एक हजार. माल विकत घेताना सहाशे पंच्याऐंशी रुपये खर्च झाले. इथं चार अंक आहेत, इथं तीन अंक आहेत. मग तीन अंकाच्या खालीच तीन अंक मांडायचे. लक्षात घ्या, इकडं नाईन अंक, त्याच्या खाली झिरो लावा.
मग आता काय करायचं? यांची सबट्रॅक्शन. झिरोमधून फाय जातात का? नाही. मग याला टेन धरा. मग यातून टेनमधून फाय गेले, परंतु मग याच्यातून परत एकदा एक उसना आपल्याला द्यायचा असतो. याला नाईन कन्सिडर करावं लागेल आणि परत मग इथं इथे काय करावं लागेल? इथे आपण याला सुद्धा नाईन कन्सिडर करायचं. याला नाईन कन्सिडर केलं असल्यामुळे याच्यातला सुद्धा वन कमी होऊन जाणार. मग आता सबट्रॅक्शन आपल्याला करायची. Ten minus five is equal to five, nine minus eight is equal to one, nine minus six is equal to three, zero minus zero is equal to zero. Three hundred fifteen, option number A. हे आपल्याला
Three hundred fifteen.
Good. तर आज आपण हे मराठीतले पाहिलेले आहेत, उद्या हे इंग्लिशमधले आपण पाहणार आहोत.
Three hundred fifty.
आज मराठीचीच प्रॅक्टिस करा मराठीमधले, उद्या आपण इंग्लिशचे पाहूयात. परंतु आलं पाहिजे सगळ्यांनी, याची प्रॅक्टिस व्यवस्थित करा. खूप सोपे प्रश्न आहेत, तुम्ही जर मन लावून केले तर एकदम तुम्ही चुटकीसरशी सोडवू शकता. इझी क्वेश्चन्स आहेत. तर मग या ठिकाणी थांबूयात विद्यार्थी मित्रांनो. आता तुम्हाला सोडवण्यासाठी मी असेच मराठीमधले ट्वेंटी क्वेश्चन्स तुम्हाला देतोय, ते सॉल्व्ह करून घ्या. ठीक आहे, थांबूया त्या ठिकाणी. Thank you so much.
Sir.